डिफिकल्ट टू ट्रीट, म्हणजे खूप दिवस ह्याला ट्रीटमेंट लागते.
ओके. हां, पेशन्स,
सातत्य, कन्सिस्टन्सी, म्हणजे नियमितपणे जर तुम्ही तो उपचार केलात ना तर त्याच्यात तुम्हाला रिझल्ट मिळेल.
कन्सिस्टन्सी. हां.
आता काही केमिकल ट्रीटमेंट्स आहेत, त्यांनी आपल्याला रिझल्ट पटकन मिळतो, पण ते परत येऊ शकतं. जर मेलॅनिन सिक्रिशन कमी असेल तर गौरवर्ण असतो आणि मेलॅनिनचं प्रोडक्शन जर खूप जास्त अधिक प्रमाणात झालं पित्त वाढल्यामुळे तर मग तिथे वांग यायला सुरुवात होते.
पण आयुर्वेदामध्ये असे काही उपचार आहेत का, पोटातून घेण्याची काही औषधं आहेत का की ज्यामुळे वांग जाऊ शकतो बाबा? चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्याकडे पुन्हा एकदा डॉक्टर मानसी मेहेंदळे धामणकर आलेले आहेत. त्या आयुर्वेदाचार्य आहेत, तुम्हाला आता माहितीच झालेलं आहे. आज खूप महत्त्वाचा विषय ते आपल्याबरोबर डिस्कस करणार आहेत, छान मार्गदर्शन करणार आहेत, ते म्हणजे वांग, हायपर पिगमेंटेशन. आता हायपर पिगमेंटेशन हे मला असं वाटतं की एक 10 महिलांमधल्या 5 ते 6 महिलांना असतंच असतं आणि त्यांचं रडगाणं यासाठी असतं की ते जातच नाही आहे, मग काय करू, कुठले उपाय करू, असं बऱ्याच जणी मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारत असतात. तर मला असं वाटतं हसत हसत आपण हे मार्गदर्शन जे आपल्याला मिळणार आहे ते समजून घेऊया, त्यावर खरोखर एवढं दुःखी व्हायचं कारण आहे का हेही समजून घेऊया आणि काही उपचार असतील तर डॉक्टर आपल्याला सांगणारच आहेत. त्यांचं क्लिनिक पुण्यात आणि ठाण्यामध्ये सुद्धा आहे, तुम्ही जाऊन त्यांच्या क्लिनिकला भेट देऊ शकता. आणि डॉक्टर मानसी पुढचे 2 एपिसोड आपल्याबरोबर असणार आहेत. नमस्कार मानसी, पुन्हा एकदा तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
खूप आनंद होतो जेव्हा जेव्हा तू माझ्या स्टुडिओमध्ये येतेस तेव्हा मला अगदी माझी मैत्रीण आली आहे की काय आणि आता छान गप्पा होणार <laughs> असं वाटतं.
येस. <laughs> खूप म्हणजे सगळ्या पेशंट्सचे जेव्हा काही रिव्ह्यूज येतात ना, ते मनापासून आवर्जून सांगतात की आम्ही चारची कॉफी स्मिता बघतो. म्हणजे पूर्ण नाव त्यांच्या असं तुझं नाव लक्षात असतं आणि इतकं भरभरून प्रेम करतात ना की त्यांना आवर्जून तुझे सगळे कार्यक्रम बघायला खूप आवडतात.
लक्षात राहत. तुला माहितीये तू माझं एवढं कौतुक करते ना म्हणून मला सारखं बोलवावं.
<laughs> नाही म्हणून नाही, पण त्यांना ना खरंच आवडतात, ते सगळं फॉलो करतात. म्हणजे तुझ्या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात त्या त्यांना इतक्या हव्या हव्याशा वाटतात आणि they are like, आम्हाला मॅडमना भेटता येईल का, मॅडम कशा दिसतात, मॅडम कसं बोलतात.
अरे बापरे.
<laughs> So they are very much, मतलब ते तुला म्हणजे ते तुला फॉलो करतात.
हो, करेक्ट. तुला चांगलं माहिती आहे की आपल्या जे सबस्क्रायबर्स आहेत त्यातल्या खूप जास्त महिला सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांना वांग, हायपर पिगमेंटेशन, पिगमेंटेशन ह्या समस्या आहेतच.
बरोबर आहेत.
म्हणजे मला कमेंट्समध्ये इतके मी व्हिडिओ केलेत, खरं 2-3 व्हिडिओ केलेत, पण तरीसुद्धा त्यांना अजूनही प्रश्न पडतो, कारण कदाचित त्यांना म्हणावे तसे रिझल्ट्स मिळत नाहीत. तर आता ह्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार असतात आणि जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती, तसंच असणार आहे ते.
अगदी बरोबर.
वेगवेगळ्या त्वचेसाठी वेगवेगळे उपाय असतात, हेही आहे. हे सगळं आज छान समजून घेऊया आणि शेवटी गोल्डन टिप आहेच आहे तुझी.
डेफिनेटली. सगळ्यात पहिले स्मिता, मला असं सांगावंसं वाटतं, वांग वांग हा शब्द कसा आला? व्यंग ह्या शब्दापासून वांग ह्या शब्दाची उत्पत्ती झाली. आता थोडक्यात आयुर्वेदाचार्यांनी काय सांगितलंय की वांग म्हणजे काय? त्वक वैवर्ण्य म्हणजे काय की आपल्या स्किनचं डिस्कलरेशन. आता ॲलोपॅथी आणि आयुर्वेद यांची सांगड घालायला आपण गेलो तर ॲलोपॅथीनुसार काय असतं की आपल्या चेहऱ्याचा रंग मेलॅनिन ठरवतो. जर मेलॅनिन सिक्रेशन कमी असेल तर गौरवर्ण असतो आणि मेलॅनिनचं प्रोडक्शन जर खूप जास्त अधिक प्रमाणात झालं पित्त वाढल्यामुळे तर मग तिथे वांग यायला सुरुवात होते. तर ह्याचे बरेच प्रकार पडतात ना. बटरफ्लाय पॅचेस प्रेग्नन्सीच्या वेळेला येतात, मेनोपॉज असतो तेव्हा ते आणखीन वाढतात. म्हणजे प्रत्येक एज ग्रुपनुसार त्यांच्यामध्ये तो फरक दिसतो. आता आपण डिव्हिजन करत जाऊया. बघ, वयोगट लक्षात घेतला तर पाळीचं वय, पाळी जेव्हा मुलींना येते, वयात मुलगी जेव्हा येते तेव्हा तिला हा त्रास होऊ शकतो. तारुण्यामध्ये पित्त प्रकोप असतो तेव्हा तिला हा त्रास जाणवू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाची वेळ म्हणजे प्रेग्नन्सीच्या वेळेला हे बटरफ्लाय पॅचेस येतात. काय काळजी घेऊ शकतो आपण ह्याच्यामध्ये? तर सगळ्यात महत्त्वाचं एक कारण सांगितलं म्हणजे उन्हामध्ये जर ती व्यक्ती सतत असेल तरी पण हे वांग त्याला येऊ शकतं.
म्हणजे ही कारणं झाली.
ही कारणं आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे महिलांनाच का होतं? तर बघ, किचनमध्ये आपण जेव्हा काम करतो, बरोबर, स्वयंपाकघरात जेवण बनवतो, तेव्हा गॅसच्या जवळ सगळ्यात जास्त कोण असते? घरातली गृहिणी. पोळ्या करताना आपण खाली बेंड होऊन ती पोळी भाजतो तेव्हा त्या चेहऱ्याला काही प्रमाणात ती उष्णता लागतच असते. आणि आपोआप त्यामुळे तिथे वांगाचे डाग निर्माण व्हायला सुरू. आता सगळ्यांमध्येच होत नाही ना.
हां हां
बघा, सगळ्यांना हे डाग येत नाहीत. काही ठराविक वृत्तीचे, ठराविक प्रकृतीचे व्यक्ती आहेत त्यांनाच येत. आता बघ, पोळी करतो, पोळी करताना जर गॅस थोडासा वाढला, पोळीला काळे डाग येतात ना.
हां हां
So that is the way की ते चेहरा हा आपलं रिफ्लेक्शन आहे. आपल्या आतड्यांचा आरसा म्हणजे आपला चेहरा. सो ही सगळी जी कारणं आहेत की अतिशय शोक, चिंता, म्हणजे जे सतत चिंता करतात, जे सतत शोकमग्न आहेत किंवा ज्यांना सतत म्हणजे आता ॲसिडिटी वारंवार होते की म्हणजे पित्त होणारच, वेळेवर जेवलं नाही, उन्हात फिरलं की डोकं दुखतंय, अशा व्यक्तींमध्ये हे वांग येतं आणि हे क्षुद्र रोगांमध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणजे काय, it's very म्हणजे डिफिकल्ट टू ट्रीट, म्हणजे खूप दिवस ह्याला ट्रीटमेंट लागते.
हां, पेशन्स.
सातत्य, कन्सिस्टन्सी.
कन्सिस्टन्सी.
म्हणजे नियमितपणे जर तुम्ही तो उपचार केलात ना, तर त्याच्यात तुम्हाला रिझल्ट मिळतं. बघ, वांग येतं ना, पहिले 2 डॉट येतात, मग 10 येतात आणि मग ते फ्रिकल्स वाढत जातात. तसेच ते कमी होताना पण तसंच येणार आहे. सो त्यासाठी ते ट्रीटमेंट करताना आपण काय गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत ही पहिले आपण काळजी घेतली पाहिजे. आता ज्या महिलांना हे वांग आहे त्यांच्यामध्ये आपण हे बघू शकतो की व्यायाम किती करतात. आता व्यायाम करणं का महत्त्वाचं आहे? ब्लड सर्क्युलेशन तुमच्या चेहऱ्यापर्यंत व्यवस्थित झालं, आपोआप ते डाग कमी होतात. It's like flushing.
Correct correct.
बघ, आपली त्वचा नवीन नवीन लेयर्स त्वचेवरती तयार होत असतात. झाडाची पानं आहेत ती पडून जातात, नवीन पानं येतात. तसंच आपली त्वचासुद्धा बदलत असते. तर तुम्ही आपण दिवाळीमध्ये बघ, जेव्हा अंगाला ते उटणं लावतो, स्क्रब करतो, डेड स्किन निघून जाते ना.
हो हो
सो असं हे आपल्या त्वचेवरचे लेअर निघून जाऊ शकतात, पण आपण काळजी नाही घेत, आपण दुर्लक्ष करतो. आपण काय म्हणतो, करू करू जातील, दोनच आहेत ना, काहीतरी क्रीम लावू, जाईल. पण तसं नाही, ते मुळातनं गेले पाहिजेत. म्हणजे आपल्या पचनाचा जो अग्नी आहे, पाचक अग्नी, तो जर आपला स्ट्रॉंग व्यवस्थित असेल तर हे डाग छान कमी होतात.
म्हणजे याचा पचनशक्तीशी सुद्धा संबंध आहे.
कारण आपला चेहरा हा आपल्या पचनाचा आरसा आहे. बघ, पिंपल्स येतात, कुठे येतात? चेहऱ्यावर त्याच पॅचला येतात.
हो हो
म्हणजे तो जो आहे, आपलं पोट साफ होत नसेल हे मुख्य रिझन असतं पिंपल्सचं किंवा हार्मोनल इम्बॅलन्स. फेशियल हेअर येतात, ते कुठे येतात? चेहऱ्यावर येतात. सो चेहरा is like सगळ्याचं लक्षण दाखवण्याचं स्थान चेहरा आहे. आपण कधी डल असू तरी पण चेहऱ्यावर पहिले आपल्याला तो डलनेस जाणवतो. बऱ्याच जणांना चहा पोळी खायची सवय असते की चहामध्ये बुडवून पोळी खायची सवय असते, त्यांनाही चेहऱ्यावर काळवंडलेले काळे पॅचेस येतात. सो बघ, चेहऱ्यावरती हे सगळं येतं. कधी येतं? जर तुम्ही चुकीचं खाल्लं तर. आहारामध्ये जर आपण सतत जड पदार्थ घेतले, लाईक बेसन किंवा चीज, पनीर, ब्रेड, तर तुमच्या आतड्यांमध्ये ते चिकटून राहतं, पचन नीट होत नाही ना, ते पचायला वेळ लागतो आणि मग वांग यायला सुरुवात होते. सो तुम्ही पहिले बघा की तुम्ही व्यायाम करताय का, तुम्ही वेळेवर जेवताय का, तुम्ही पाणी किती पिताय, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पाणी हायड्रेटेड राहिलात ना तर त्रास होणार नाही. उन्हाळा आला की बघ ना की आपण बघतो की उन्हाळ्यामध्ये झाडांची पानं सुकतात. जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे ब्रह्मांडी ते पिंडी, हा न्याय आहे. सो जेव्हा बाहेर खूप उष्णता असते, सनस्क्रीन लावून जा किंवा तुम्ही स्कार्फ लावा, गॉगलचा वापर करा की जी उष्णता तुमच्या शरीरावर जे रेज आहेत, नाजूक असते ना ही त्वचा. आता पित्त प्रकृतीचा व्यक्ती असेल तर त्यांची त्वचा एकदम मुलायम नाजूक असते की त्यामुळे ते पटकन ते रेज तिथे लागून त्यांना ते पॅचेस यायला सुरुवात होते. पण जर आपण काही पॉइंटर्स ठरवले, कारणं, तर शोक, भय, चिंता, पित्त प्रकोप आणि त्याच्याचबरोबर पाणी कमी पिणं, पोट साफ न होणं, हार्मोनल इम्बॅलन्स, प्रेग्नन्सी ही सगळी वांग येण्याची कारणं, प्रमुख लक्षणं आहेत. की ह्या व्यक्तींमध्ये मेनोपॉज, की ह्या व्यक्तींमध्ये प्रामुख्याने आपल्याला वांग जाणवतो. आणि जेनेटिक हा पॉईंट विसरून चालणार नाही. जर तुमच्या आईवडिलांमध्ये कोणाला असेल तर ते तुम्हाला. बघ, फॉरेन कंट्रीजमध्ये, फॉरेनर्समध्ये खूप दिसून येतं आपल्याला. तसं जिथे आपल्या शरीरामध्ये काही उणीव असते तिथे ते पॅचेस निर्माण करतात आणि ते दोष असतात ते तिथे साठून राहतात.
आता ना खूप सारे मिसकन्सेप्शन्स आहेत की वांग जातच नाही किंवा जाऊच शकत नाही किंवा मग काही जणांचं असं म्हणणं आहे की आता तो आलाय तर तो राहणार, म्हणून मग त्यावर काही उपचारच करायचे नसतात, कारण नाही गं माझा पण नाही गेला, तुझा शक्य आहे का जाणं, माझं किती दिवसापासून आहे, असं एक चर्चा मी ऐकलेल्या आहेत, म्हणून मी विचारते.
अगदी बरोबर आहे खरं म्हटलं तर हा पॉईंट, कारण ते जायला खूप वेळ लागतो. आता काही केमिकल ट्रीटमेंट्स आहेत, त्यांनी आपल्याला रिझल्ट पटकन मिळतो, पण ते परत येऊ शकतं. कळलं का? तर आयुर्वेदामध्ये काही तेलं सांगितलेली आहेत की ती तेलं वापरली ना, आता तुम्हाला थोडंसं जरी उठलेलं दिसलं ना, you treat it immediately. म्हणजे तुम्ही एक स्पॉट दिसल्यावर जर तुम्ही काळजी घेतली तर वाढेल का मला सांग? दूध उतू जाण्यासाठी ते उतू गेल्यावर ते पुसण्यापेक्षा ते उतू जाऊ नये म्हणून तुम्ही काळजी घ्या ना. सो तुम्हाला एक जरी डॉट वांग आलेलं असं वाटलं, मेलॅझमाची सुरुवात वाटली, इमिजिएटली ट्रीटमेंट सुरू करा, पूर्ण जात. पण पूर्ण चेहरा भरून आलात, केस काळे असताना ठीक आहे, पूर्ण पांढरे झाल्यावर आपण एक्सपेक्ट करू शकतो ते काळे होईल का? नाही होणार ना. पण 2-3च केस आपले पांढरे झाले, it can be treatable before 40 years.
बरोबर.
तसंच हे आहे, शरीर आहे ना आपलं, ते शरीर आहे, त्याची काळजी म्हणून तर घ्यायला हवी. आपण ती गोष्ट रिव्हर्स जी करू शकत नाही ती करण्यासाठी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. वांग आलाय, लगेच ट्रीट करा, नक्की कमी होईल.
म्हणजे अगदी बरं. हे फ्रिकल्स जे म्हणतात, जे फॉरेन कंट्रीमध्ये त्यांची खूप त्वचा अशी पांढरी असते आणि म्हणून त्या फ्रिकल्स जे दिसतात ते आणि वांग हे वेगवेगळं आहे ना?
हो, साधारणतः ते सेमच आहे, कारण त्यांची त्वचा बघितलीस तर खूप नाजूक आहे लेअर आणि त्यामुळे पटकन त्यांना ते येतात. आणि मेलॅनिन सिक्रेशन हा एक महत्त्वाचा पॉईंट आहेच की त्यामध्ये कधी तो पित्त प्रकोप झाल्यावर ते सिक्रेशन वाढून हा त्रास होतो. पण कसं आहे माहिती आहे का, ह्याचा अवेअरनेस केला गेला नाही आहे की हे अवेअरनेस होणं महत्त्वाचं आहे की थोडंसं जरी वांग दिसलं तर तुम्ही ट्रीट करा. तुला एक सांगते की अशीच एक पेशंट आलेली की जिला खूप कमी वांग होतं, तिला काही उपचार पद्धती, घरगुती टिप्स दिलेल्या आणि त्याच्याबरोबर तिला नामस्मरण पण करायला सांगितलेलं. म्हणजे त्वचा विकारांचं कारण कुठेतरी तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स आहे की ते नामस्मरण जेव्हा तिने करायला सुरुवात केली.
त्याचं एक मूळ तिला मिळालं की तिचा स्ट्रेस कमी झाला, ती फ्रेश झाली, तिच्या डोक्यातलं ओव्हर थिंकिंग कमी झालं. आणि दुसरी गोष्ट तिला सांगितलेली की नामस्मरण करताना पाणी पण प्यायचं आहेस. आणि ते पाणी आणि हे दोन्ही एकत्र झाल्यामुळे हायड्रेशन झालं आणि ओव्हर थिंकिंग कमी झाल्यामुळे आपोआप तिला ते कमी झालेलं आढळलं. पाळीच्या तक्रारी होत्या, पाळीमधला जो तिचा स्राव होता ना त्याच्यामध्ये क्लॉट्स पडायचे आणि जी पाळी असायची ती 15-15 दिवस चालायची. का नाही येणार वांग? बघ, मेलॅझमा तिथे क्रिएट झाला कारण पाळीच्या तक्रारी होत्या. पिरियड्समध्ये जर काही प्रॉब्लेम PCOD PCOS असेल तर वांग येतं. फेशियल हेअर बरोबर हा पण एक मोठा मेजर एक आपण म्हणू शकतो की हे एक साईन आहे त्यामधलं की PCOD असेल तरीसुद्धा हे काही पेशंट्समध्ये दिसतं. पण उन्हात फिरणं, पित्त प्रकोप ही त्याची मुख्य लक्षणं आहेत. कारण
कारण आहेत. पण आता तू मंत्र वगैरे हे सांगतेस कारण आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख केलेला आहे.
हो.
तर त्रास म्हणजे स्ट्रेस जो आपला आजकालचा आहे, टेन्शन आहे, हायपर पिगमेंटेशन आहे, तसा हायपर टेन्शन सुद्धा आहे आणि तेच कुठेतरी कारणीभूत ठरतं.
अगदी बरोबर. तर हायपर टेन्शनमध्ये सुद्धा पिगमेंटेशन असतं. हां, म्हणजे हायपर टेन्शन म्हणजे अगदी योग्य पॉईंट सांगितलास, ते पण एक कारण आहे वांग असण्याचं.
हां, तर पण मग त्यासाठी तू काही मंत्र किंवा त्यासाठी तुझ्याकडे असे काही स्ट्रेस कमी होण्यासाठी, आता मला लक्षात येतं आहे की स्ट्रेस घ्यायचा नाही आहे. ज्या महिला आपला पॉडकास्ट बघतात त्यांना तर आता अगदीच व्यवस्थित कळलं असेल की स्ट्रेस हे मुख्य कारण आहे कुठल्याही विकारामागचं आणि म्हणून स्ट्रेस कमी करायचं. तर तू याच्यासाठी काही सांगू शकशील का की स्ट्रेस कमी होण्यासाठी एखादा तुझा उपाय?
बघ, स्ट्रेस कमी होण्यासाठी सगळ्यात पहिले तुमच्या मनाची ताकद वाढवायची आहे. मन कसं तयार होतं? आपण जे अन्न सेवन करतो त्यातल्या एका भागापासून मन तयार होतं. तुम्ही सात्विक आहार घ्या, तुम्ही असं अन्न खा की जे तुम्हाला आवडतंय, जे तुम्ही वेळेवर खा, म्हणजे शिळं अन्न घेऊ नका, आपोआप तुमच्या मनातला चांगला भाग तयार होतो. आज लहानपणापासून बघ आपण बघतो की सकाळी उठल्यावर आपण वक्रतुंड महाकाय म्हणतो, शुभं करोती कल्याणम संध्याकाळी म्हणतो. हे आपल्या पूर्वजांकडनं आपल्याला आलेलं आहे. सो नामस्मरण म्हणजे भगवद्गीता जी भगवान गोपाळकृष्णांनी सांगितली त्याच्यामध्ये त्यांनी एवढंच सांगितलं की तुम्ही तुमचं कर्म करा, तुमचं कर्म चांगलं करा, तुम्हाला अजिबात स्ट्रेस येणार नाही. आपण काय करतो माहितीये का, आपण नको त्या गोष्टींचा विचार करतो. कधी कधी आपण म्हणतो ना की ज्याचं श्रेय त्यालाच द्यावं. म्हणजे आपल्याला हे शिकवलं गेलंय की ज्यांनी काम केलंय कौतुक करा, षड्रिपूंपासून दूर राहा, स्ट्रेस येणार नाही.
स्ट्रेस आला की ब्लड क्लॉट्स निर्माण झाले, रक्तातलं पित्त वाढलं, पुढे जाऊन कोलेस्ट्रॉल वाढला आणि मग it is a link ना. म्हणजे स्ट्रेसचा पहिला परिणाम तुमच्या लिव्हरवर होतो आणि मग तू म्हणालीस तसं वांग यायला सुरुवात होत असते. म्हणजे बघितलंस तर स्ट्रेस हे सगळ्याच आजारांचं प्रमुख कारण आहे. स्ट्रेस घ्यायचा नसेल, तुमच्या आवडीचं गाणं जरूर ऐका आणि तू म्हणालीस तसं नामस्मरण करायचं असेल तर ओम अच्युताय अनंताय गोविंदाय नमो नमः, ही विष्णूची नावं आहेत. अनंत म्हणजे वात, गोविंद म्हणजे पित्त. सो आपण ह्याचं डिस्ट्रीब्युशन केलं मनामध्ये, मग आपल्याला जेव्हा भीती वाटते किंवा घाबरल्यासारखं वाटतं तेव्हा आपल्याला अँझायटी म्हणजे काय की असं वाटतं आता मी काय करू, मनाला पहिले प्रश्न पडतो की पाल्पिटेशन्स होतात. मग त्यावेळी आई आपल्या पाठीवर हात फिरवल्यावर कसे इमोशन्स तयार होतात की एकदम रिलॅक्स वाटतं, अरे आई आहे आपल्यासाठी. तर हे नामस्मरण आपल्याला काय करतं की एका विचारांना थांबवतं. मग तू कुठलंही नाव घे, पण ते विचारांना थांबवतं. आणि या मंत्रांची शक्ती आपल्याला माहिती आहे. भीमरूपी स्तोत्र असू दे, रामरक्षा असू दे, या स्तोत्रांच्या अर्थामध्येही ताकद असते आणि म्हणून नामस्मरण करायचं आहे. हे बघ, ह्याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही आहे. आज अथर्ववेद म्हणजे ज्याचाच भाग एक आयुर्वेद आहे की त्याच्यामध्ये हे सगळं वर्णन केलेलं आहे की तुम्ही हे कसं वापरायचं, काय करायचं. आणि वांग येतंय याचा अर्थच तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी ब्लड प्युरिफिकेशनची आवश्यकता आहे, रक्तशुद्धी होणं आवश्यक आहे. आता हळद असते आपल्या घरी, ती खरी आपल्या लोक विचारतात की मॅडम आपण जेवणामध्ये पण हळद वापरतो, मग रोज औषध म्हणून वेगळी घ्यायला पाहिजे का? बघा, कधी कधी स्मिता हे चुकीचं पण होतं, उगीच जास्त प्रमाणात हळद घेतली तरी ती टॉक्झिक आहे. सो सगळं प्रमाणात योग्य त्या प्रकारे केलं तरच त्याचा रिझल्ट येत असतो.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर सांगतेस तू. पण आयुर्वेदामध्ये असे काही उपचार आहेत का, पोटातून घेण्याची काही औषधं आहेत का की ज्यामुळे वांग जाऊ शकतो बाबा? काही क्रीम्स किंवा काही पावडर, लेप असे आहेत का की जे तू सजेस्ट करू शकशील?
उपचारांमध्ये आपण असं करू शकतो की सकाळपासून रात्रीपर्यंतचं आपलं शेड्यूल व्यवस्थित ठेवायचं, की सकाळी उठल्यावर गरम पाणी घ्यायचं, एका वाटीमध्ये दूध घेऊन चेहऱ्याला त्यांनी मसाज करायचा, मग पोट साफ झालं की त्याच्यानंतर आंघोळ करायची, सूर्यनमस्कार किंवा आपण म्हणू शकतो बाहेर सूर्यस्नान घेऊन यायचं की सूर्यप्रकाशात फिरून यायचं, ब्रेकफास्ट वेळेवर घ्यायचा, दुपारचं जेवण वेळेवर घ्यायचं, रात्रीचं जेवण वेळेवर घ्यायचं, झोप शांत पूर्ण वेळ घ्यायची, म्हणजे मिनिमम 10:30ला तरी झोपायला हवं. लवकर सकाळी उठायचं, 7-7:30 ठीक आहे, पण गरम पाणी हे दिवसभरातनं 1 ते 2 वेळा तरी ज्यांना वांग आहे त्यांनी घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायची आहे की त्यांचं रोज पोट साफ झालं पाहिजे.
त्यांना पिरियडची कुठलीही तक्रार असायला नको. म्हणजे काय, ओव्हरफ्लो नको, स्कॅन्टी नको, हार्मोनल इम्बॅलन्स नको. चौथं लक्षण त्यांच्यामध्ये असं पाहिजे की जर त्यांचा हेअरफॉल होत असेल तर याचा अर्थ कुठेतरी शरीरामध्ये व्हिटॅमिन D3, B12 यांची कमतरता आहे आणि त्यामुळे पण हे होऊ शकतं. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट की आता घरगुती उपायांमध्ये त्रिफळा चूर्ण सगळ्यांकडेच असतं, ते जरी आपण पोटामध्ये घेतलं तरी पण वांग कमी होतं. का?
हो, कारण त्यांनी पोट साफ होतं.
पोट साफ होतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण दही मिक्स केलं आणि त्याचा लेप जर आपण त्या वांग ह्याच्यावर केला तर ते फेंट फेड व्हायला आपल्याला मदत होत असते. म्हणजे ते करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे घरी आपण बघतो वेगवेगळ्या प्रकारची फळं असतात, त्याच्यातलं डाळिंब जे आहे ते वर्ण्यकर आहे, कळलं का? सो डाळिंब आहारात घेऊ शकतो की ज्यामुळे त्वचा आपली छान ग्लोईंग होते. हिंग आहारामध्ये कोशिंबीर केली तर हिंग वरून घाला आणि मग त्याला फोडणी द्या. आहारामध्ये तूप, जिरं, ओवा याचा आपण नियमित उपयोग केला पाहिजे, म्हणजे आपला अग्नी प्रदीप्त राहील. अग्नी चांगला राहिला की आपोआप तो त्रास आपला कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या घरी खोबरेल तेल अवेलेबल असतं, ते रात्री झोपताना आठवणीने चेहऱ्याला जिथे जिथे हे पॅचेस येत आहेत, डार्क पॅचेस, तिथे लावायचं. कारण का माहिती आहे का, मोस्ट ऑफ the त्वचेचे आजार हे ड्रायनेसमुळे असतात. लोकांना मॉइश्चरायझर वापरायची किंवा तेल अंगाला लावायची सवयच नसते. म्हणजे फक्त फक्त थंडीमध्ये त्यांना आठवण येते, पण इतर सीझन्समध्ये सुद्धा तुम्ही तुमचं स्किन रुटीन फॉलो करायला हवं.
करेक्ट. म्हणूनच मी आता मध्ये बायोक्युलचे काही ऑइल्स आहेत, खूप छान आहेत ते, तर ते मी सजेस्ट केले. मी स्वतः ते वापरते आणि मला उत्तम रिझल्ट्स मिळत आहेत.
सुंदर.
कारण त्यांनी मसाज करणं, मला असं वाटतं आफ्टर 35 तुम्ही फेस मसाज प्रॉपर करणं, त्यांनी ना जे आपल्याला ब्लोटिंग होतं, इन्फ्लमेशन असतं ना, ते बऱ्यापैकी कव्हर होतं त्यांनी.
म्हणजे सकाळी उठल्यावर जो चेहऱ्याला पफिनेस असतो तो कमी व्हायला किंवा बिलो I, हल्ली आपण म्हणतो ना ज्या बॅग्स येतात डोळ्याच्या खाली, त्या पण कमी व्हायला यांनी आपल्याला मदत. तसंच आपल्या चॅनलवरती अजून एक शतधौत घृताचा व्हिडिओ तू केलेला आहेस, इतका सुंदर आहे ना, तर प्रेक्षकांना मी असं सांगेन जरूर ते घृत त्यांनी घरी बनवावं. शतधौत घृत
गाईच्या तुपापासून बनवलेलं क्रीम असं नाव आहे.
टॅगलाईन आहे का त्याची? पण ते खूप सुंदर तू दाखवलंयस, ते त्यांनी करायचंय. त्याच्यामध्ये वरून फक्त चंदन पावडर आणि केशर असं घालून त्यांनी ते रात्रभर त्या पॅचेसवर लावून ठेवायचं जिथे वांग आहे तिथे, तर ते कमी व्हायला त्यांना आपोआप मदत होणार आहे. कसं आहे की जिथे काहीतरी अडलेलं आहे, म्हणजे आता एक कापूस आहे, हां, तो ओला झाला, कसा झाला, ओला झाल्यावर कसा चिवट होतो बघ ना, तो आपण काढू नाही शकत होत. मग काय करायला पाहिजे आपल्याला, तिथे त्याचं पचन करायला हवं.
तसं त्या पाईपलाईनमध्ये तो वांगाचा डाग अडलेला आहे, तो तो फ्लश ऑफ करायचा का तिथे त्याचं पाचन करायचं, हे आपण ठरवायचं.
करेक्ट आहे. म्हणजे लाईफस्टाईल तुमची सुधारली पाहिजे, स्ट्रेस कमी घ्यायला हवा. जर तुम्हाला सन एक्सपोजर खूप असेल तर लक्षात ठेवायचं की सनस्क्रीन लोशन लावून जायचं आहे किंवा तुमचा चेहरा पॅक करून जायचा आहे. हे तर बेसिक आपण पाळलंच पाहिजे.
परफेक्ट.
आणि घरगुती उपाय करत राहणं, कारण काही वेळेला ते खूप वर्षांचे पॅचेस असतील तर तू म्हणालीस तसं की ते नाही जात लवकर, ते चिवट असतात.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळे ते नाही जात. पण आपण प्रयत्न म्हणजे आहे ते आता काहीच होत नाहीये त्याचं असं न म्हणता आपण त्यावर उपचार उपाय करत राहणं हे गरजेचं आहे.
प्रयत्नांती परमेश्वर हे म्हटलेलं आहे ना, की ते केलं तर जातं. कसं आहे माहिती आहे का, कन्सिस्टन्सी याला खूप महत्त्वाची आहे. तुम्ही 30 ते 60 दिवस हे रोज केलं ते खरंच जातं, पण ते परत येतं ना. त्यामुळे रोज आपण दात कसे घासतो, आंघोळ कसं करतो, तसं हे रोज करणं हे करायलाच लागणार आहे.
हो, रोज म्हणूनच वेगवेगळे मी वांगांवरचे जे उपाय सांगत राहते ते या कारणासाठी सांगते की हे करून बघा, आता हे करून बघा, आता हे करून बघा.
Try try but don't cry.
Correct. खूप छान माहिती दिलीस, बऱ्यापैकी गोष्टी मला सुद्धा उलगडल्या. आता गोल्डन टिप.
गोल्डन टिपमध्ये आज महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे आपल्या घरी यष्टीमधू म्हणजे ज्येष्ठमध असतं, ते जर आपल्या त्या शतधौत घृताबरोबर मिक्स करून जर लावलं तर खूप छान प्रकारे वांग कमी होतं. म्हणजे बऱ्याच पेशंट्सवर आपण हे ट्रायल घेतलेले आहेत आणि ते कमी होत.